पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचा जल्लोष सुरू आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय, विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आता जल्लोष साजरा करताना दिसत आहेत. हातात छत्रपती शिवरायांचा फोटो घेऊन सत्ताधाऱ्यांचा सध्या जल्लोष सुरू आहे. UNESCO च्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा उल्लेख झाल्याबद्दल हा जल्लोष साजरा केला जातोय. हे सर्व सत्ताधारी आमदार पायऱ्यांवर घोषणाबाजी देखील करतात. थेट जाऊयात आपल्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडे. जुई, विधानभवनाच्या पायऱ्यांवर आता सत्ताधारी जल्लोष साजरा करताना दिसत आहेत.
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा की विधानभवनाच्या पायऱ्यांवर सगळे जे सत्ताधारी आमदार आहेत ते जल्लोष साजरा करत आहेत. हा जल्लोष कशासाठी आहे का? UNESCO मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. UNESCO च्या यादीत हे 12 गडकिल्ल्यांची नोंद झाली आहे. त्यामुळे जल्लोष साजरा करण्यासाठी सर्व सत्ताधारी आमदार इथे जल्लोष साजरा करत आहेत. केवळ महायुती सरकारमुळे हे शक्य झाल्याचा दावा देखील या घोषणांदरम्यान ते केले जात आहे. आपण पाहतोय की हातामध्ये बॅनर देखील घेऊन हे सर्व आमदार आणि मंत्री ते उभे आहेत आणि सर्वच महायुतीचे जे तिन्ही पक्षाचे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते इथे उभे आहेत आणि घोषणाबाजी करत आहेत.
निश्चितच धन्यवाद जुई, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचा हा जल्लोष साजरा करतानाची दृश्य आपण पाहतोय.
दिवस आजचा अभिमानाचा. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी.
या संदर्भात अधिक माहिती घेऊया. जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या जल्लोषात सामील झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या संपूर्ण जल्लोषामध्ये सहभागी झाले आहेत. खरं तर महायुतीने हे करून दाखवलं अशा प्रकारच्या घोषणा हे सर्व आमदार महायुतीचे करत आहेत आणि काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील एंट्री झाली होती विधानभवनात आणि त्यांनी देखील या जल्लोषाला समर्थन दिले आहे, ते सहभागी झाले होते. आता हे सर्वजण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वाट बघतायत. मात्र जर आपण पाहिलं तर UNESCO च्या यादीत 12ही गडकिल्ल्यांचं नाव आल्याने हे सर्व महायुतीचे आमदार, नेते, मंत्री जल्लोष साजरा करणार आहेत विधानभवनाच्या पायऱ्यांवर आणि पेढे धरून हा आनंद ते साजरा करणार आहेत. मात्र आता केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या येण्याची प्रतीक्षा हे सर्वजण करत आहेत, हा जल्लोष अजून मोठ्या पद्धतीने करण्यासाठी. ऋतुजा,
निश्चितच धन्यवाद जुई आपण दिलेली या सविस्तर माहितीसाठी. तर विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचा जल्लोष सुरू आहे आणि या जल्लोषात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील काही वेळासाठी सामील झाले होते. तर जय भवानी जय शिवाजी अशी घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला जातोय. हा गौरव शिवरायांच्या नेतृत्वाचा, शिवरायांच्या शौर्याचा असे फलक हातात घेऊन सत्ताधारी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जल्लोष साजरा करताना दिसतात आणि काही वेळातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील इथे दाखल होणार आहेत. आणि थेट दृश्य आपण पाहतोय विधानभवनाच्या पायऱ्यांवरचे दृश्य आहेत. विधानभवनाच्या पायऱ्यावर सत्ताधाऱ्यांचा जल्लोष सुरू आहे आणि त्यात आता उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील सामील झाले आहेत.
तर ही थेट दृश्य आपण पाहतोय विधान भवनाच्या पायऱ्यांवरची. सत्ताधाऱ्यांचा जल्लोष सुरू आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आता आत्ताच आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या जल्लोषात सामील झाले आहेत. छत्रपती शिवरायांचा फोटो हातात घेऊन आता सत्ताधाऱ्यांचा हा जल्लोष सुरू आहे आणि यात मुख्यमंत्री देखील सामील झाले आहेत. शिवरायांचे बालेकिल्ले UNESCO च्या यादीत सामील करण्यात आले आणि त्याचाच जल्लोष आता भाजपकडून, सत्ताधाऱ्यांकडून, महायुतीकडून केला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या जल्लोषात सामील झाले आहेत. तर विधानभवनातली हे थेट दृश्य आपण पाहतोय. जय भवानी जय शिवाजी अशी घोषणाबाजी करण्यात येते. हातात फलक घेण्यात आलेत, त्याचबरोबर शिवरायांचा फोटो देखील हातात घेऊन हा जल्लोष करण्यात येतोय. जुई जाधव आपल्यासोबत आहे, आपल्या प्रतिनिधी. जुई, आताच आपण पाहिलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या जल्लोषात सामील झाले होते.
अगदीच आपण पाहतोय की आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आले आहेत, त्या जल्लोषामध्ये त्यांनी सहभाग घेतला. मात्र आता विधानभवनाच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यापाशी सगळेजण जात आहेत, त्यांच्या पुतळ्याला हार अर्पण करणार आहेत. मुख्यमंत्री स्वतः इथे उपस्थित आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित आहेत. एक जल्लोषाचा आनंदाचा क्षण हा सगळ्यांसाठी आहे आणि त्यामुळे हे सगळेच जण आता महाराजांच्या पुतळ्याजवळ जात आहेत हार वाहण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी. जल्लोष महायुतीकडून केला जात आहे, कारण का महायुती सरकारने करून दाखवलं अशा घोषणा सर्व आमदार आणि मंत्री करत आहेत. आपण पाहतोय की सर्वच जण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला पाहायला मिळत आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ गेले आहेत त्याला अभिवादन करण्यासाठी. आणि आपण पाहतोय की हे तिघही त्यासोबत मंत्री आशिष शेलार देखील आहेत आणि केवळ सांस्कृतिक मंत्री या नात्याने आशिष शेलार इथे आलेले आहेत आणि विक्रम काळे आहेत आमदार. त्यामुळे ह्या 5 जणांकडून महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जाणार आहे आणि घोषणाबाजी देखील आमदार चेतन तुपे देत आहेत. एक आनंदाचा अभिमानाचा क्षण संपूर्ण देशासाठी आहे आणि तो क्षण इथे महायुती साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ऋतुजा,
निश्चितच जुई, आपण पाहतोय सत्ताधारी एकीकडे जल्लोष साजरा करताना दिसत आहेत, मात्र विरोधक या चित्रात कुठेही दिसत नाहीयेत.
कुठे ह्या संपूर्ण चित्रात दिसत नाहीये आपल्याला दीपाली, कारण का हा जल्लोष केवळ सत्ताधारी करत आहेत आणि विरोधक अद्यापही पायऱ्यांवरती आलेले नाहीत. विरोधक नेमके कुठे आहेत हाच सवाल आता सगळेजण उपस्थित करत आहेत. सत्ताधारी देखील उपस्थित करत आहेत की हाच तो क्षण आहे जेव्हा सत्ताधारी आणि विरोधक असं काही एकत्र ठेवायचं नसतं, सगळ्यांनी एकरूप होऊन हा क्षण आनंदाने साजरा करायचा असतो. मात्र सगळ्यामध्ये केवळ सत्ताधारी आमदार आणि मंत्री दिसत आहेत. आपण पाहतोय की पायऱ्यांवरती देखील सर्व सत्ताधारी आमदार मंत्री आहेत, मात्र कुठेही विरोधक आपल्याला एकही पाहायला मिळत नाहीये. दीपाली.
निश्चितच जुई, आपण पाहतोय शिवरायांचं आता पूजा करून अभिवादन केले जात आहेत मुख्यमंत्र्यांकडून.
आपण पाहतोय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून छत्रपती शिवरायांना हार घालून अभिवादन करण्यात आलंय. हा जल्लोष साजरा करण्यात येतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. गड किल्ल्यांना युनेस्को स्थान देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, यासाठी प्रयत्न करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, अजितदादांचा.
आपण पाहतोय आशिष शेलारांकडून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना पेढे भरून हा आनंद साजरा केला जातोय. महायुती हा आनंद साजरा करते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून शिवरायांना अभिवादन करण्यात आलं आणि आता पेढे भरून, एकमेकांना पेढे भरून हा आनंद, हा जल्लोष साजरा केला जातोय.
चला साहेब, रस्त्या मागे.
तर अजूनही घोषणाबाजी सुरूच आहे. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणाबाजी महायुतीच्या नेत्यांकडून केली जात आहे आणि सत्ताधारी आमदारांकडून विधानभवनाच्या परिसरात हा जल्लोष साजरा होताना दिसतोय.
पुढे.